व्यक्तीला पैशाची मदत करतोय, उधार देतोय, आपल्या आजूबाजूची लोकं असतील, त्यांच्याकडे पैसे त्यावेळेस नसतील, अशा वेळेस तुम्ही पैसे देताना ह्या चुका करू नका, नाहीतर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी तुम्हाला येत राहतील, कायम तुम्हाला आर्थिक चणचण जाणवेल. मित्रांनो, गरजेच्या वेळेला आपल्या जवळच्या लोकांना मदत करणं हे खूप चांगलं असतं. योग्य वेळेस योग्य मदत कधी पण उत्तम असते, परंतु जर का चुकीच्या पद्धतीने तुम्ही मदत करा तर तुम्हाला त्रास होऊ शकतो. मित्रांनो, बचतीचे पैसे म्हणजे तुम्ही जमवलेत, खूप दिवसापासून साठवून ठेवताय आपल्या लॉकरमधले, तर असे पैसे देताना काळजी घ्या, कारण की खूप दिवसापासून, खूप महिन्यापासून तुम्ही जे पैसे सेव्ह करताय ते डायरेक्ट लगेच इतरांच्या हातात त्वरित देऊ नये. त्यातली काही अमाऊंट जर का समजा तुम्हाला बँकेतनं काही काढायचे असेल तर बँकेतनं काढून नंतर तुम्ही त्या व्यक्तीला देऊ शकता. आजकाल गुगल पे, फोन पे वगैरे ह्या गोष्टी करतात, परंतु तुमच्या तिजोरीमधली पूजा केलेली लक्ष्मी हे कधीच कोणाला असंच देऊ नये. आर्थिक चणचण नेहमी तुम्हाला जाणवेल. पैसे देत असताना कधीच अशा व्यक्तीला तुमचं तोंड उत्तरेला असावं, दक्षिणेला कधीच नसावं, नाहीतर ते पैसे बुडू शकतात, ते पैसे यायचे चान्सेस कमी होत असतात. मित्रांनो, पूजेमध्ये ठेवलेले पैसे, देवघराच्या मध्ये ठेवलेले पैसे हे कधीच कोणाला चुकूनही देऊ नका. पैसे देत असताना कधी पण उजव्या हाताने पैसे द्यावे, डाव्या हाताने पैसे देऊ नये. आणि सर्वात महत्त्वाचा तुम्हाला नियम सांगतो पैशाचा, जर का तुम्ही कोणाचे पैसे घेऊन ठेवले असतील, तुमच्याकडे पैसे असून देखील तुम्हाला द्यायची इच्छा होत नाहीये, तर लक्षात घ्या, हे खूप चुकीचं आहे.